महाराष्ट्रात पावसाने पुन्हा एकदा थैमान घातलंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांत रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. म्हणूनच भारतीय हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी मुंबई, ठाणे, पुणे, सातारा आणि जालना अशा या 5 जिल्ह्यांना अलर्ट जारी केला असून नागरिकांनी अत्यावश्यक कामांशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. मुंबई आणि ठाण्यात सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम दिसून येतोय. ठाण्यातील नाल्यांमध्ये पाणी वाढल्याने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. दरम्यान पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून मध्यरात्रीपासूनच जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहनचालक त्रस्त झालेत. सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यांवरही आज आणि उद्या मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याशिवाय जालना जिल्ह्यात मात्र परिस्थिती अतिगंभीर दिसतीये. मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. आता पुन्हा हवामान खात्याने आज येलो अलर्ट आणि उद्या रेड अलर्ट जारी केल्याने शेतकऱ्यांची चिंता दुप्पट झालेली आहे. जिल्ह्यात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतं पाण्याखाली जाण्याचा धोका वाढलाय. धाराशिव जिल्ह्यात तर मुसळधार पावसामुळे नद्यांची धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. भूम परांडा परिसरातील नळी, दुधना आणि बाणगंगा नद्यांना पूर आला असून शिवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. नद्यांचा प्रवाह धोक्याच्या पातळीबाहेर गेला असल्याने प्रशासन सतर्क झाले. राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या या मुसळधार पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाकडून तातडीची पावलं उचलली जात आहे. मात्र पुढील 24 तास राज्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.